हवेलीच्या मोजणी कार्यालयाचे उपअधीक्षक अमर पाटील यांच्या कार्यालयीन कामकाजाची तपासणी करण्याचे आदेश जमाबंदी आयुक्त कार्यालयाने नुकतेच दिले आहेत. हवेलीचे उपअधीक्षक अमर पाटील यांच्या कारभाराबाबत गंभीर स्वरूपाच्या तक्रारी शासनाकडे झालेल्या आहेत. त्या तक्रारीची दखल घेत आयुक्त कार्यालयाने अमर पाटील यांच्या कार्य विवरणाची तपासणी करण्याचे आदेश जारी करत त्यांना चांगलाच दणका दिला. शासकीय सुट्टीच्या दिवशी म्हणजेच 22 आणि 23 मार्चला हवेलीचे मोजणी कार्यालय सुरू ठेवून तपासणीला सहकार्य करण्याचे स्पष्ट आदेश दिले गेले आहेत. त्यानुसार सुट्टीच्या दिवशी तपासणी पथकाने काम सुरू केल्यानं पुणे जिल्ह्यात खळबळ उडाली. उरुळी कांचन येथील मोजणीच्या क प्रतच्या कजा पत्रासाठी 2 वर्षांहून अधिक विलंब लागल्याचे प्रकरण पुणे प्राईम न्यूजने उजेडात आणले होते. त्यानंतर हवेली तालुक्यातील बहुली भगतवाडी येथील शेतकऱ्याची चुकीच्या मोजणीमुळे शेत जमीन चोरीला गेल्याच्या प्रकरणासह हवेली मोजणी कार्यालयातील गलथान कारभार पुणे प्राईम न्यूजने प्रकाशनासह नागरिकांसमोर आणला होता. यास 15 दिवसाचा कालावधी पूर्ण होण्यापूर्वीच हवेलीचे उपअधीक्षक अमर पाटील यांच्या कामकाजाची तपासणी सुरू झाली आहे.